मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. संकटमुक्ती व समृद्धीसाठी हनुमंताचे सिद्धमंत्र. हनुमंताची चमत्कारिक अशी बारा नावं आहेत, ती भक्तांना अनेक संकटांपासून वाचवतात. हनुमंताच्या बारा नावांचे स्मरण केल्याने आयुष्य वाढतं आणि सर्व संसारिक सुखांची प्राप्ती होते. या बारा नावांचा निरंतर जप केल्याने Hanuman दाही दिशा आणि आकाश पाताळात देखील रक्षा करीत असतात. ओम हनुमंताय नमः. ओम अंजनी सुताय नमः. ओम वायुपुत्राय नमः. ओम महाबलाय नमः. ओम रामेष्ठाय नमः. ओम फाल्गुनसखाय नमः. ओम पिंगाक्षाय नमः. ओम अमितविक्रमाय नमः. ओम उदधिक्रमणाय नमः. ओम सीताशोकविनाशाय नमः. ओम लक्ष्मणप्राणदाताय नमः. ओम दशग्रीव दर्पहाय नमः. पहाटे उठल्याबरोबर या बारांचा बारा नावांचा जप अकरा वेळा केल्याने व्यक्ती दीर्घायू होते. नित्य याचे स्मरण केल्यानंतर आपल्याला चतुर्विध पुरुषार्थ आणि इष्टफलप्राप्ती होते. दुपारी नाव घेणारी व्यक्ती ही धनवान होते. संध्याकाळी नाव घेणारी व्यक्ती ही कौटुंबिक सुखाने तृप्त राहते. रात्री झोपताना नाव घेतल्याने व्यक्तीला शत्रूवर विजय प्राप्त करता येतो. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.